सांगतो तुम्हाला प्रश्न विचारताना तुमचं बिनाव ते आलं असं तुम्ही विचारलं नाही पण मी सांगणार आहे तर सर्वात महत्वाचा विषय असा आहे की बिंदू नेमावलीप्रमाणे आले ते आलेतच जिल्ह्यात कुणी आणले हा विषय जर आहे तर संशोधनाचा विषय नाहीये तत्कालीन त्यांनी आदरणीय पालकमंत्री महोदया तत्कालीन असणाऱ्या आणि आजच्या मंत्री असणाऱ्या आदरणीय पंकजाताईनी माझं नाव घेतलं की आताचे असणारे माझ्या विरोधातले उभा राहिलेले निवडून आलेले खासदार त्यांचा सुद्धा त्याच्या संबंध आहे असं जर कुठं दिसलं पण मी विनम्रपणे असं सांगेल की त्यांची ही जी बाईट झाली ती खूप दिवसापूर्वी झाली पण ती आज व्हायरल कोण करते का करते मला माहित नाही ज्या क्षणाला त्यांची बाईट झाली त्याच्या एक अर्ध्या तासानं असेल मला त्यांचा फोन आलेला निवडणुकीच्या नंतरचा तो पहिला फोन आणि त्या फोनमध्ये त्यांनी सांगितलं मला की बाप्पा मी तुमचं नाव घेतलं चुकून तुम्ही त्यावेळेस नव्हतात पण माझी चूक झाली तुम्हाला जर कोणी विचारलं तर तुम्ही स्पष्टपणे सांगा मग सा मी आज त्याचा स्पष्ट खुलासा करतो की ते मी तुमचं नाव घेतलं तुम्ही त्यावेळेस पदावर नव्हतात ठीक आहे आता त्यांनी घेतलं चुकून घेतलं म्हणलं तर मग मी त्यांना आपण पण काय म्हणजे एवढ्या मन मोठं करून जर त्यांनी मला सांगितलं असेल की चुकून मी तुमचं नाव घेतलं तर मी काय पावलं पाहिजे माझी चर्चा झाली तर खुली आमच म्हणणार मला फोन आलता तालुका डायरेक्ट माझ्या फोनवर आला त्याच्यामुळे मी चुकून बोलायचं काय करणार तेवढा मला फोन आला त्याच्यानंतर बी नाही ना अगोदर बी नाही ना आता काही नाही तर ते फोन आल्याच्या नंतर पण त्याचं राहायला विषय तुमचा मूळ मुद्दा की जे बिंदू नियमावलीच्याला डावलूनच हे शिक्षक आलेले आहेत पण त्याचं रेग्युलाइज करायचं काम सुद्धा आदरणीय पंखाज ताईनेच केलेलं आहे त्याचा परिणाम काय झालाय तर त्याचा परिणाम असा झालाय की त्या बिंदू पण हे रेग्युलाइज झाले म्हणजे तुमच्याकडे जागा आज रिक्त नाहीये पण बिंदू नियमावलीप्रमाणे ज्या लोकांवर अन्याय झालाय तर हे लोक एकशेच आहेत आणि ते लोक कमी आहे पण जर टोटल जिल्ह्याचा विषय बघितला तर तो टोटल विषयामध्ये लोक एकशे दिसत नाहीत त्याच्यामुळं ओपन कॅटेगरीच्या लोकांवर अन्याय आहे शंभर टक्के खरंय ओबीसी कॅटेगरीच्या सुद्धा लोकांवर थोडाफार अन्याय आहे पण ओबीसी नाही झाला ते ओपनवरच जास्त अन्याय होतोय तर हे मान्यच आहे मग ह्याला रेग्युलाइज करायचं काम तिथून सोडले होते तिथून ते सुटले होते त्यांना ते मायबाप त्यांची पण जनता जनार्दनच आहे ते सगळे ह्या लोकांना कुठलेही असू कुठल्या समाजाचे ते कुठूनही सुटले मग त्यांना रेग्युलाइज करणं त्यांचं त्यांनी केलंय रेग्युलाइज आता ते झालं हे शिक्षकाचा विषय झाला शिक्षकाचं त्यावेळेस जिल्हा परिषद झालं पण माझं म्हणणं आहे की बीड जिल्ह्यामध्ये आणखी पोलीस यंत्रणे सुद्धा असं आहे ते कुणी केलं विकास झालं ते कुठल्या काळात झालं तलाटेमध्ये असं आहे आता ते पंचायत समितीला काहीतरी लोक भरायची काय ती हा नाही नाही हा काय ती हा तर ती भरताना त्रेचाळीस लोक एकाच राहतील तीन दुसऱ्या राहतील असं कसं होतंय हे सुद्धा कुठंतरी म्हणजे थांबलं पाहिजे नाही करणार आणि पुन्हा कुणीतरी म्हणणार की असं झालं असं झालं तसं झालं त्याच्यामुळे मग तो पुन्हा आणखी कॅरेक्टर होणार का नाही या सगळ्या गोष्टीमुळे थोडस ते पण विषय आहे त्याच्यामुळे बिंदू नेमावलीच्या प्रमाण ही बिंदू नेमावली डावलूनच हा कार्यक्रम शिक्षकाचा झालेला आहे ते मला मान्य पण ती मी केलेलं नाही म्हणजे माझ्या काळात झालाच नाही जर कोणी सिद्ध करून दिलं की बजरंग सोनणे सभापती असणारा एक ही एक सिंगल शिक्षक मी आणलाय तर बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून विनम्र या जनतेचे सर्वांची माफी मागून राजीनामा पप्पा बीड शहरात नगरपालिकांनी घाणीचं साम्राज्य केलेला आहे आपण गेल्या आठ दिवसापासून सनसुदी चाललोय पाडवा गेला, गेला रमजान गेले आता जयंती आहे महावीर जयंतीला झाली शहरामध्ये कचरा माझी हात जोडून तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे मायबाप सरकारला सांगा आमचं ज्यावेळेस मागे सरकार होतं त्यावेळेस म्हणायचे की ही कोर्टात प्रेझेंट करत नाहीत कर्जात प्रेझेंट करत नाहीत महान महानगरपालिका नगर परिषद जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जोपर्यंत निवडणुका होणार नाहीत तोपर्यंत काय कुणाला इच्छा अधिकारशाही झाली आणि आता बीडच्या मॅडम साठी काय बोलावं विनम्र आमच्या ताई साहेबांनी बीडचं बघावं जरा उघड्या डोळे ते बघत नाही त्याला मी काय बोलू खासदार म्हणून मी त्यांची एकदा एक बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीत काय ते सांगतात त्याच्यानंतर आपण बोलू मी दिशा कमिटीमध्ये त्यांना विचारतोय पण ते काय ते एक दिवस झालं की दुसऱ्या दिवशी त्यांचं काय कोण कसं पाठराखण होते मला माहित नाही पण बीडच्या बाबतीत मी संवेदनशीलतेनं आहे बीड म्हणजे जिल्ह्यामधून बीडच्या शहरामधून नदी पण जाती त्याच्यामुळे त्या नदीच्या बाबतीत सुद्धा आम्हाला जी काय केंद्रातून एक आहे विषय त्याचे तुम्ही पैसे त्या नदी सुधार योजनेसाठी आणणार आहे